सहा लाखाला एवढा मैदान भरून भंगार सहा लाखाला विकायला काढला या लोकांनी नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष मी आता आहे आमच्या ठाण्यामध्ये ठाण्यातलं हे मैदान आहे ठाण्यातलं जे भंगार आहे ते सगळं जमा केलं जातं यात अनेक गाड्या आहेत तुम्ही जर बघाल तर होल्डिंग्स आहेत तुम्ही मागे बघाल तर दोन ट्रक भरून या लोकांनी रेलिंग्स असतात रस्त्याला ज्या लावतो ना आपण फुटपाथला लावतो त्या रेलिंग्स आहेत हा सगळा माल ठाणे महानगरपालिकेत पेपर पडले हे सगळं माल ठाणे महानगरपालिकेने सहा लाखाला विकले सहा लाखाला एका मुसलमानाला हा टेंडर दिलाय माझं मत आहे की जर तुम्ही नीट पाहाल तर ता त्यात असं म्हटलं की आठ टन रेलिंग्ज आहेत तुम्ही इथे बघाल तर दोन मोठे ट्रक हे दोन मोठे ट्रक भरून या लोखंडाच्या रेलिंग टाकल्यात इथे जर तुम्ही पाहाल तर या सगळ्या समोर पाहाल तर फक्त लोखंडाच्या रेलिंग तुम्हाला दिसतील आणि हे सगळं ठाणे महानगरपालिकेने हा एवढा सगळा भंगा हा सहा लाखामध्ये टूबलाईनच्या बंगारवाल्याला विकलेला आहे मला कळत नाही बघा महानगरपालिकेच्या टेंडरमध्ये फक्त आठ टन फक्त आठ टन रेलिंग दाखवल्या आहेत पण एक एक जरी गाडी पकडली तर त्यात जवळजवळ दहा ते बारा टन माल राहतो आणि बारा टन एका गाडीत आहेत अशा पंचवीस गाड्या इथक निघतील आमच्याकडनं टॅक्स जर आम्ही भरला नाही तर आमच्या घरांच्या बाहेर ही लोकं ढोल घेऊन येतात ढोल वाजवतात टॅक्स भरा महानगरपालिका चालली पाहिजे आणि जे टॅक्सच्या रुपाने जे आमचे पैसे येतात त्याच लोक करतात काय आता यामध्ये बॅनर्स तीस व तीस प्लस व तीस हजाराच्या वरती बॅनर आहेत आणि हा टेंडर तर एखाद दीड कोटीचा टेंडर निघायला पाहिजे होतं हे टेंडर भ्रष्टाचार करून ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी हा पाच ते सहा लाखाचा टेंडर काढून हे पैसे महानगरपालिकेचे पैसे अधिकाऱ्यांनी घशात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही या सगळ्यांना आता विरोध करतो या सगळ्या गाड्या थांबवल्या तिथल्या स्थानिक मुलांनी आम्हाला सकाळी घंटा गाडीच्या विषयात बोलवलं होतं त्यावेळेला हे सगळं मी पाहिलं आणि त्याच वेळेला मी आमच्या टीमला सांगितलं होतं यात काहीतरी गोलमाल आहे आणि आता आम्हाला इथे कळतंय की हे इथे लोकांना फसवण्याचं काम केलं जात आहे महानगरपालिकेचे पैसे हे इथे सगळं महानगरपालिकेचं भंगार येतो सहा लाखाला एवढा मैदान भरून भंगार सहा लाखाला विकायला काढला या लोकांनी मला वाटतं की हे सगळं भ्रष्टाचार आहे आणि हा आम्ही समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे उद्या आयुक्तांच्या केबिनमध्ये जाऊन आम्ही आयुक्तांना पण याच्या बाबतीमध्ये जाब विचारणार आहोत पण जर असंच चालत राहिलं तर आम्ही किती टॅक्स भरला ऑलरेडी टेंडरमध्ये हे लोक भ्रष्टाचार करतातच आहेत एक एक काम चार चार वेळा करतायत आणि त्यातून पैसे खातातच आहेत भंगारात पण पैसे हे लोक सोडायला तयार नाहीत या सगळ्याचा विरोध उद्या आम्ही महानगरपालिकेत करू हे ठाणेकरांना कळावं की नक्की ठाण्यामध्ये पैसे कशाप्रमाणे लुटले जातात हे ठाणेकरांना कळावं म्हणून मी हा आजचा व्हिडिओ पाहिला तुम्ही परत एकदा सांगतो हा माल जे हे आठ टन माल म्हणतात हे दोन ट्रक फक्त आता इथे भरून पडलेत मोठे आणि असे अनेक ट्रक याच्यामध्ये भरले जाणार आहेत हे समोर जर तुम्ही पाहाल तर लोखंडाच्या अशा अनेक ग्रिल्स या मैदानात पडलेल्या आहेत पण याच्या बाबतीत कुठल्याही प्रकार हे बघा विनायशल हे बघा किती लोखंड आहे हे सहा लाखाचं लोखंड वाटतंय का हे सहा लाखात एवढं सगळं माल महानगरपालिकेचा द्यावा का या लोकांनी हे असं भरलं असेल आतमध्ये अख्खं यांनी बॅनरने हे सगळं लपवून ठेवलंय सो हा एक खूप मोठा भ्रष्टाचार आहे ज्याने कोणी हा टेंडर काढलाय त्याला सस्पेंड केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराज